हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय सातारा स्पेशल उडदाचं घुटं. ही एक पारंपरिक रेसिपी आहे. पारंपरिक रेसिपी म्हटली की साहित्य कमी, करायला सोपं, स्वाद छान, त्याचबरोबर ते तेवढंच पौष्टिक. असं हे घुटं भाकरी असू दे, पोळी असू दे की भाताबरोबर अगदी मस्त लागतं. यासाठी अर्धी वाटी सालाची उडदाची डाळ, 2 चमचे घ्यायची, त्यामध्ये मुगाची डाळ. मुगाच्या डाळीमध्ये मुळे काय होतं, हे छान मिळून येतं. मुगाची डाळ नसेल तर तुरीची घातली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये हिंग घालायचं आहे, हळद घालायचं आहे, पुरेसं पाणी घालायचं आहे. कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करायच्या. वाफ गेली की आपली अशी डाळ शिजून होते, ती चमच्याच्या साहाय्याने एकसारखी करून घ्यायची आहे. इथे पाव वाटी घेतलं आहे खोबरं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, यामध्ये 1 टीस्पून जिरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला आपण याचा क्रश करून घ्यायचा आहे, तो सुद्धा पाणी न घालता. आपण कढईमध्ये तेल गरम केले, तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की त्यानंतर घालायची कढीपत्त्याची पानं, आपण केलेला क्रश घालायचा आहे. हा क्रश व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण यामध्ये वापरलेले सगळे जिन्नस आपले कच्चेच होते. यामध्ये तुम्ही आलंसुद्धा घालू शकतात, आल्याने सुद्धा चव छान येते. त्यानंतर आपण घालून घेतले थोडंसं लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर आपली घोटलेली डाळ किंवा आपली शिजलेली डाळ घालून घ्यायची आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. कधी आपली कुठली डाळ जेव्हा आपण पातळ करतो तेव्हा त्याला नेहमी उकळतं किंवा गरम पाणीच घालायचे. त्याने काय होते, भाजीची चव छान राहते. थंड गरम पाणी घातलं की चव बिघडते, त्यामुळे उकळतं किंवा गरम पाणीच घालायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायची आहे. एक एक उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आहे. मंद गॅसवर अजून 2-4 मिनटं डाळ शिजू द्यायची आहे की आपलं मस्त असं उडदाचं घुटं तयार.